एक जर क्षेत्रफळानं त... राज्यातला सर्वात मोठा तासुका आहे लोकसंख्येची तर क्षेत्रफळ हे मोठ्या प्रमाणात आहे आणि सुदैवानं देवाभांच्या नेतृत्वामध्ये जवळपास सात गावामध्ये वैशाळी योजनेचं पाणी आलेलं आहे आणि राहिलेल्या पासष्ट गावामध्ये एक वर्षभरामध्ये माझा एखादा दुसरा तिसरा महिना होऊ शकतो परंतु वर्ष सव्वा वर्षामध्ये पासष्ट गावामध्ये पाणी येणार आहे कितला शेतकरी हा किमान पाच एकराच्या पुढचा शेतकरी आहे काय दहा आहेत काय वीस आहेत मोठ्या प्रमाणात त्याची आम्ही आकडेवारी काढलेली आहे तर जेव्हा पाणी येईल तेव्हा रस्त्याचे प्रश्न गंभीर होत आहेत आता जवळपास पंच्याऐंशी शेतकऱ्यांच्या रस्त्याच्या संदर्भातल्या केसेस या मान्य तहसीलदार साहेबांच्याकडे सुरू आहेत काही प्रांत साहेबांच्याकडे असतील काही डेप्युटी कलेक्टर जर असतील अपीलमध्ये गेलेले मी विधानसभेला जेव्हा उमेदवार म्हणून तालुक्यामध्ये फिरलो तेव्हा सर्वात जास्त लोकांच्या मागण्या आल्या की आम्हाला सीवेवरचे रस्ते पाहिजेत पालन रस्ते पाहिजे आमच्या इकडे घर आहे जे दोन किलोमीटर तीन किलोमीटर लांब आहे गावापासून तिकडं जायला आम्हाला वाट नाही आहे ह्या बाबी खूप समोर आल्या आम्हाला विहीर पाहिजे जमीन आहे पण विहीर नाही फिरीच प्रकरण मोठ्या प्रमाणात मंजूर होत नाही तालुक्याच्या हिशोबानं किंवा जनावरांचे गोटे पाहिजेत फळ लागवड करण्याची आमची तयारी आहे त्याला रोजगार हमी करून जी योजना आहे ती आम्हाला मिळाली पाहिजे आणि म्हणून आम्ही सर्वजण आमचे प्रमुख लोक बसून याचा विचार केला की दोन हजार सतरा नंतर जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम झालं नाही काय नाही तर तू तुम्हाला सगळे विषय माहीत आहे त्यात आपल्याला जायचं नाही ना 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 आणि म्हणून मी राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवाभाऊ उपमुख्यमंत्री मान्य एकनाथ साहेब यांच्याकडे हा विषय मांडला रोजगार हमी खात्याचे मंत्री माननीय शेख गोगावले यांना भेटलो दोन तीन वेळा देवाभाऊनी आणि एकनाथ साहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आणि आमची विनंती त्यांनी मान्य केली आमची विनंती अशी होती की जत तालुक्यामध्ये रोजगार हमीचं काम करण्यासाठी मोठी संधी आहे आणि राज्य सरकारनं हा पायलट प्रोजेक्ट राज्याचा म्हणून तो स्वीकारावा अशी आम्ही मागणी केल्यानंतर ही राज्य सरकारनं मागणी मान्य केलेली आहे की महाराष्ट्रातला पहिला तालुका हा रोजगार हमीच्या संदर्भातला पायलट प्रोजेक्ट म्हणून सरकारनं मान्यता दिलेली आहे आणि त्याचा अधिकृत कार्यक्रम हा तेरा तारखेला गुरुवारी दुपारी एक वाजता तहसील कार्यालय जत च्या प्रांगणामध्ये होतोय तर जत तालुक्यातील सर्व सरपंच माजी सरपंच सर्व उपसरपंच माजी उपसरपंच ग्रामपंचायतीचे सदस्य आणि आमचे जिल्हा परिषदचे सगळे पदाधिकारी आता जरी पदावर नसतील तरी जे पदाधिकारी आहेत आजी माजी त्या सर्वांनी या सगळ्या कार्यक्रमासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून मी जत तालुक्यातील सर्व जनतेला करतोय या कार्यक्रमासाठी स्वतः रोजगार हमी खात्याचे मंत्री भरतसे गोगावले येणार आहेत नंदकुमार जे महासंचालक मिशन मनरेगा आहेत ते स्वतः या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत राजेंद्र शाळे राज्य गुण नियंत्रण रोजगार हमी योजना निलेश घुगे राज्य प्रशिक्षण समन्वयक समता बांधणी कक्ष रोजगार हमी योजना महाराष्ट्र राज्य हे मुख्य जे अधिकारी आहेत ते अधिकारी मान्य मंत्री महोदयांच्या सोबत येणार आहेत आणि त्याबरोबर माजी मंत्री कृषीचे सदाभाऊ कोच पाशा पटेल जे बॉम्बू मॅन म्हणून आता जे पुढे येत आहेत आणि बॉम्बूच्या बाबतीमध्ये सुद्धा आता केंद्र सरकार दहा हजार कोटी रुपये हे महाराष्ट्र सरकारला देणार आहे तर आमची मागणी असे आहे की त्यातले पाचशे कोटी रुपये जत तालुक्याला मिळावे आणि म्हणून पाशा पटेल साहेब जे माझे आमदार आहेत आणि आता कृषी आयोगाचे राज्याचे अध्यक्ष आहेत त्यांना या कार्यक्रमाला निमंत्रित केलेलं आहे आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय राजा दया निधी आपल्या जिल्हा परिषदच्या सीईओ माननीय तृप्ती दोडमिसे रोजगार हमीचे डेप्युटी कलेक्टर आपले प्रांत साहेब आपले तहसीलदार साहेब आपल्या साहे। पंचायत समितीचे बी ओ आपल्या पंचायत समितीचे ए बी ओ आणि बाकीचे सगळे अधिकारी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत तर माझी जत तालुक्यातल्या सर्व लोकांना म्हणजे आपल्या विरोधात लोक असतील त्यांनाही माझ्या हात जोडून विनंती आहे जर आपल्याला जत तालुक्यासाठी काही करायचं असेल तर ही योजना आपल्याला मोठ्या प्रमाणात मदत करू शकते जवळपास सत्तावन्न हजार जॉब कार्ड आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना आता आपल्या जत तालुक्यामध्ये आहेत राज्य सरकारचं धोरण असं आहे की एका जॉब कार्डला एक वर्षामध्ये राज्य आणि केंद्र सरकार मिळून पन्नास हजार रुपये खर्च करता येतो आणि सरकारची आता अशी तयारी आहे जर पायलट प्रोजेक्ट आपण जत तालुका करत आहोतच तर आपण पन्नास हजाराची अट्ट वाढवून ती सत्तर हजारापर्यंत घेऊन जाऊ शकतो सत्तर हजारापर्यंत जर खर्चाची मर्यादा गेली तर जवळपास साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये आपल्याला या वर्षामध्ये जत तालुक्यामध्ये खर्च करता येतील म्हणजे आता पत्रकार मित्रांची सुद्धा यामध्ये फार मोठी मदत आवश्यक आहे आपल्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये बदल करण्याची एक संधी राज्य सरकारच्या माध्यमातून मिळते तर त्याचं सोनं आपण सगळ्यांनी एकत्रितपणे केलं पाहिजे गावामध्ये गट तर वाद विवाद न राहता या कामावरती तक्रारी न राहता आपल्याला जर समन्वयानं सत्ताधारी पक्ष विरोधी पक्ष पत्रकार मित्र आणि काही माहिती अधिकारवाले आपले मित्र आहेत त्यांनाही सगळ्यांना बरोबर घेऊन विनंती करून आपण जर ही योजना प्रभावीपणे राबवली तर राज्य सरकारची तयारी आहे की चार वर्षाच्या आतमध्ये टप्प्याटप्प्यानं पूर्ण जत तालुका हा विकसित करणं प्रत्येक व्यक्तीला लखपती करणं नुसते रोडच करणे असा विषय नाही नुसते पानान रस्तेच नाही नुसते शिवेचे रस्ते नाही नुसती वीर दिली गोटा दिला असं नाही पण बा प्रत्येक माणूस लखपती झाला पाहिजे ते होऊ शकतं या योजनेच्या माध्यमातून जत तालुक्यातला प्रत्येक माणूस लखपती होऊ शकतो स्थलांतरित थांबू शकतं जे ऊसतोड मजूर आहेत पस्तीस हजार जे ऊसतोडीला बाहेर जात आहेत आठ आठ महिने ते गावाकडे या योजनेच्या माध्यमातून थांबू शकतात नंतर काही मुलं आपली एम आय डी सी मध्ये दहा हजारांना बारा हजारांना पंधरा हजारांना काम करत आहेत पुण्याला पिंपरी चिंचवडला भोसरीला मुंबईला किंवा इथं सांगलीच्या एम आय डी सीत असतील इकडं कर्नाटक टच असल्यामुळं काही बेळगाव असतील काही हुबळीला असतील काही धारवाडला असतील किंवा तिकडं बेंगलोरला असतील तर ही मुलं पण आपल्या गावात थांबू शकतात इतकी क्षमता आहे आणि असे काही प्रयोग राज्यामध्ये झालेले आहेत आणि त्यामुळं जत तालुक्यामध्ये एक आता परिवर्तन होत आहे जे सामाजिक परिवर्तन असेल जे आर्थिक परिवर्तन असेल आणि विकासात्मक परिवर्तन असेल तर या सगळ्या बाबीमध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं आणि जत तालुक्यातील मायबाप जनतेनी तेरा तारखेला एक वाजता गुरुवारी तहसील कार्यालयाच्या प्रांगणात जो भव्य दिव्य कार्यक्रम होतोय त्या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंती आपल्या माध्यमातून जत तालुक्यातील मायबाप जनतेला